खंडोबाला नवस केला, लाखात एक पोरगा भेटू दे मला. मराठी माती मधला नवरा हा रांगडा गडी पाहिजे मला. नको मला गाडी, गावातली माडी, गळ्यात एक डोरलं पाहिजे मला. लग्नाची साडी, पैजणाची जोडी, हिरवा चुडा हाती माझ्यासाठी घेईल तो. सांगायचं हाय मला आता साऱ्या जगाला. हे मराठा मोळा, थोडासा साधा भोळा, लाखामंदी एक पोरगा पाहिजे हा दिलदार. मराठा मोळा, थोडासा साधा भोळा, लाखामंदी एक पोरगा पाहिजे हा दिलदार. सदा चली आई, प्राण जाए पर
काका समोर.
रेडी माऊलीचा सप्ताह या ठिकाणी चालू आहे आणि आज आपली श्री माऊलीच्या या चित्ररथाची चौथी रात्र आहे आणि श्री रंगनाथ मंदिरकडून निघणारी ही म्हात्रेवाडीची आजचा हा चित्ररथ आहे. या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित झालेले आमचे महाराष्ट्र भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष सन्माननीय विशालजी परब, युवा नेतृत्व, की या मला वाटतं संपूर्ण परिसरामध्ये दोडामार्ग असू दे, सावंतवाडी असू दे, वेंगुर्ला असू दे, या संपूर्ण भागामध्ये अगदी युवकामध्ये मिसळून प्रत्येकाची दुःख जाणून घेऊन प्रत्येकाला यथाशक्ती मदत करून सातत्याने ते कार्यरत आहेत. आणि आज या सप्ताहानिमित्त आपल्याला जे ढोल पथक मगाशी पाहायला मिळालं, अर्थात मंदिरापर्यंत जाईपर्यंत हे ढोल पथक आपल्यासोबत असणार आहे. हे ढोल पथक उपलब्ध करून दिले ते आमच्या सन्माननीय विशाल परब यांच्यासाठी मुद्दाम आपण जोरदार टाळ्या. आणि आता सुद्धा या ठिकाणी या कार्यक्रमासाठी मुद्दाम उपस्थित झालेत. आपण आमच्या देवस्थानच्या वतीने या ठिकाणी त्यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार केलेला आहे. सातत्याने आपल्यामध्ये समाजामध्ये ते वावरत असतात. सर्व म्हणजे शैक्षणिक असू दे, सांस्कृतिक क्रीडा असू दे, या सगळ्या क्षेत्रामध्ये त्यांचा सगळ्यांना पाठिंबा असतो. मी श्रीदेवी माऊली आणि रंगनाथ मंदिर रंगनाथ देवतेकडे प्रार्थना करतो की या पुढील त्यांच्या ज्या काही इच्छा आकांक्षा आहेत त्या सर्व त्यांच्या पूर्ण होत आणि आत्ता ज्या गतीने आपल्या ते या ठिकाणी कार्य करतायत त्याच्या शतपटीने त्यांच्याकडनं कार्य माऊली देवीने करून घ्यावं अशी मी त्यांना देवीकडे प्रार्थना करतोय आणि आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्याबद्दल त्यांना धन्यवाद देतोय.
श्री देवी देवी माऊली रेडी आणि या रेडी गावच्या पूर्ण देवतेकडे मला वाटतं सगळ्यांना आशीर्वाद आहेतच, देवामुळेच आम्ही सगळे आहोत. पण खरोखर आज ही मी संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यात राज्यभर फिरतो, पण रेडी गावासारखा गाव कुठे मी पाहिला नाही. खूप रेडी गावासाठी आणि आमचे सरपंच साहेब, तात्या साहेब, सगळे आमचे प्रितेश भाई, ही आम्ही गेली 20 वर्ष आम्ही साहेब एकत्र आहोत. हे आम्ही तरुण असल्यापासून आजही आम्ही तरुणच आहोत, पण इतकी वर्ष आम्ही एकत्रच आहोत. तर खूप आनंद वाटला, कारण या तरुणांमुळे या सगळ्या वडीलधाऱ्या सर्व मंडळींना हा कार्यक्रम पाहू शकतात. आणि मग संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यात पाहतोय की असा आगळा वेगळा कार्यक्रम फक्त रेडीमध्येच होतोय, खरोखर रेडीमध्ये होतोय. या रेडीच्या देवी माऊलीची आणि गणपती रायाची प्रत्येक घराला आशीर्वाद आहे. मला वाटतं येता येता मी अनेक आता भाईंची सुद्धा दिंडी मला वाटतं उद्या आहे, बरोबर ना भाई? प्रत्येक वाडीवाडीची दिंडी ही इकडे निघते. त्यामुळे मला आनंद वाटला की अशा प्रकारचे कार्यक्रम कायम होत राहो. आणि विशाल परब यांचं सहकार्य रेडी गावासाठी जेव्हा तुम्ही सांगाल, कोणत्याही क्षेत्रात तुम्ही मला हाक मारा, मी तुमच्यासोबत 100% आहे.
त्यामुळे आज काय भाषण करायची वेळ नाही आहे, परंतु सुंदरपैकी बाहेरचं रितेश भाई आणि त्यांच्या पूर्ण टीमने जे काय उपक्रम राबवला आहे त्याबद्दल मी धन्यवाद मानतोय. लवकरच आम्ही आज अजून काही एक वर्षाने, म्हणजे आता पावसाळा आहे, पावसानंतर आणि एक उपक्रम माझ्या डोक्यात आहे, तो नक्कीच आम्ही सत्यात दिवाळीमध्ये एक चांगला मोठा कार्यक्रम या पट्ट्यामध्ये घ्यायचा आमचं स्वप्न आहे. आणि या तरुण मुलांना जे नाच डान्स आणि जे काय आयोजन करायचं आहे ते त्या व्यासपीठावर करायची आपण मुभा देऊ, एवढे सांगतो आणि मी माझं भाषण आवर्त घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, सर्वांना शुभेच्छा.
फक्त आता एकच इथे एक हे आलं आहे की आमचं पूर्ण वाड्याचं मंदिर आहे आणि ह्या पुढचे आमचे जरा पेवर ब्लॉकचा एक साईडचा विषय आहे, कंपाऊंड संदर्भात, म्हणजे त्या बाबतीत आम्ही नंतर परत तुमच्याकडे येणार आहोत आवर्जून आणि ती इच्छा पण आमची तुम्ही परिपूर्ण करणार याबद्दल आम्हाला निश्चित खात्री आहे. आणि तसं एक ब्राह्मण देवस्थान सुद्धा आमच्या वाड्यामध्ये आहे, ते सगळे जाऊन भेटलेले आहे तुम्हाला, त्या बाबतीत सुद्धा.
रितेश भाई आणि रेडीचे आमचे सरपंच भाई साहेब यांनी सांगितल्यानंतर शब्द तो केव्हाही जमिनीवर पडणार नाही, तो शब्द मान्य झाला, देवळातच जाहीर करून टाकतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एकच मिनिट. हा हरिनाम सप्ताह कित्येक वर्ष चालू आहे, परंतु मुद्दाम या ठिकाणी तुमच्या हातून एका व्यक्तीचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार असं मला वाटतं की ज्याने वयाच्या 6 वर्षापासून या दिंडी चित्ररथाच्या निमित्ताने आपला स्वतः या ठिकाणी नृत्य करायला सुरुवात केली. आता त्याचा मुलगा करतो, काही मला वाटतं काही महिन्याने नातू सुद्धा करेल या ठिकाणी. म्हणून ज्यांनी 6 वर्षापासून आतापर्यंत हयात वय वर्ष 56 आहे तरी सुद्धा तुम्हा आम्हा सर्वांचं मनोरंजन करण्यासाठी आणि या ठिकाणच्या बाल कलाकारांना उत्तेजन देण्यासाठी उत्स्फूर्तपणे या ठिकाणी नृत्य करतात आणि जितूभाईचं नृत्य कधी पाहायला मिळतं असं सगळ्यांना होतंय. मी विशालजी परब यांना विनंती करतो की या ठिकाणी त्यांचा सन्मान करा. खूप खूप धन्यवाद. असेच सत्कार करणारे आणि सत्कार करून घेणारे दोघेही चिरतरुण राहून समाजाची आपण आपल्या हातून सेवा घडावी अशी माऊलीचरणी प्रार्थना.
मारुती ऑफिसात घेऊन गेले.
ओके, धन्यवाद सर, धन्यवाद, धन्यवाद. ओके.
Thank you.